आता काय, फक्त <clears throat> अर्जच नाही तर अर्जासोबत त्या फिर्यादी व्यक्तीने दाखल केलेलं ॲफिडेविटसुद्धा कोर्ट कन्सिडर करणार, ॲफिडेविटसुद्धा आवश्यक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आफ्टर मेकिंग सच इन्क्वायरी म्हणजे फिर्यादीचे तक्रारीसोबत ॲफिडेविट म्हणजेच की शपथपत्र जरी असले तरी त्याच्यात आणखीन एक कॉमा देऊन सांगितलेले की आफ्टर मेकिंग सच इन्क्वायरी म्हणजेच की कोर्टाला आता एखाद्या वेळेस अशा प्रकरणामध्ये चौकशी जरी करावं वाटली तर कोर्ट चौकशी देखील करू शकतं एकशे पंच्याहत्तर तीन प्रमाणे एफ आय आरचे आदेश देण्यापूर्वी. तर यापूर्वी एकशे छप्पन्न तीनमध्ये अशी तरतूद नव्हती, ॲफिडेविट संदर्भात सांगितलेलं नव्हतं ना मेकिंग इन्क्वायरी संदर्भात सांगितलेलं नव्हतं. त्यानंतर मित्रांनो आणखीन याच्यामध्ये कॉमा देऊन आणखीन तिसरा पर्याय एक सांगितलेला आहे की submission made in this regard by police officer. आता काय, submission made in this regard by police officer म्हणजेच की या संदर्भात आता पोलिसांचं सुद्धा काय म्हणणं आहे, त्या अर्जावरती पोलिसांचं काय म्हणणं आहे, त्या तक्रारीवरती पोलिसांचं सुद्धा काय म्हणणं आहे, हे सुद्धा कोर्ट त्यांचं सबमिशन सुद्धा कोर्ट घेणार. आणि याच तीन नंबरची जी अमेंडमेंट झालेली आहे याच नवीन तरतुदीमुळे कोर्ट हे प्रत्येक पोलीस स्टेशनला हे नोटीस काढत आहे एकशे पंच्याहत्तर तीन प्रमाणे एफ आय आर करण्यापूर्वी पोलिसांचं त्या अर्जासंदर्भात त्या तक्रारी संदर्भात काय म्हणणं आहे, म्हणजे खरंच एखादी तक्रार जेन्युइन आहे का, खरी आहे का, प्रामाणिक आहे का. याचा उद्देश हाच होता की खोट्या तक्रारी येऊ नये, का तर यापूर्वी अनेक केसेसमध्ये.